नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला अजूनपर्यंत नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील TIWSA उपजिल्हा रुग्णालयातील भरती असलेल्या रुग्णांना सलाईनमुळे उलट्यांचा त्रास झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अनेक रुग्णांच्या उलट्या थांबत नसल्यामुळे नातेवाईकांकडून रुग्णालय प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला जात आहे. सध्या कडक उन्हामुळे जीव लाहीलाही होत असून तापाच्या आजाराने सुद्धा डोके वर काढले आहे. आजार बरा होण्यासाठी नागरिक रुग्णालयाकडे धाव घेत असून थंडी वाजून ताप या आजाराची लागण झालेल्या रुग्णांना TIWSA उपजिल्हा रुग्णालयात औषधीसह सलाईन दिल्या जात आहे. परंतु याच सलाईनमुळे भरती असलेल्या अनेक रुग्णांना सतत उलट्यांचा त्रास जाणवत असल्याने प्रकृतीवर परिणाम होत असल्याचा प्रकार समोर आला आहे. एकीकडे शासनाकडून मोफत उपचार दिला जात आहे एकीकडे शासनाकडून मोफत उपचार दिला जात असल्याचा मोठा गाजावाजा करत असताना मात्र रुग्णांना पुरवठा केला जात असलेला औषध साठा हा बोगस असल्याचा आरोप रुग्णांच्या नातेवाईकाकडून केला जात आहे. याबद्दल येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जयेश शेखार यांनी दिली याबद्दल प्रतिक्रिया. तर बघा, bureau report M B news महाराष्ट्रातील बातमीपत्राचे TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
नाव सुरेखा राहुल खोम. मी तीस तारखेला ॲडमिट झाली. माझी मला ताप आणि सर्दी, खोकला आणि विकनेसपणा होता. मी ब्लड चेक केलं. माझा रिपोर्ट पहिला सांग पहिले सांगितलं गेलं की बुवा टायफॉईडची सुरुवात आहे म्हणून. नंतर मग रिपोर्ट आल्यानंतर मला सांगितलं गेलं की पहिले मला सिस्टरनं सांगितलं की रिपोर्टची टायफॉईडची स्टार्टिंग आहे म्हणून. नंतर मग तुमचा रिपोर्ट यायचा आहे म्हणे. रिपोर्ट आल्यानंतर मग नॉर्मल आहे म्हणे, टायफॉईड नाही आहे. तर रिपोर्ट यायच्या पहिलेच मला सलाईन चालू करून दिली यांनी, एक दिवस पहिलेच. मग मी एक दिवस सलाईन घेतली, सकाळ संध्याकाळ. आणि मग संध्याकाळी एका मुलाची तब्येत खराब झाली, तर मला सिस्टरांनी सांगितलं की बुवा तुम्ही माझ्याकडे माझी एक छोटी मुलगी आहे बारा महिन्याची, मी एक पाच वर्षाची, माझ्या सासूबाई आहेत, त्या मेंटली आहे, बाळाला पाहायला कोणी नव्हतं म्हणून मी माझ्या मिस्टरांना घरीच ठेवलं. इथे मी ॲडमिट झाली एकटीच. आणि मग माझ्या मिस्टरांना मला बोलावण्यात आलं की बा तुम्हाला एकटं ठेवू नाही शकत म्हणून सोबत बोलावं म्हणून. मी इथून सुट्टी काढून घेतली, संध्याकाळी घरी गेली.
नमस्कार, मी डॉक्टर जयेश शेखार, इथे उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून मी डॉक्टर आहे इथे. तर घडलेला प्रकार तुम्ही तुम्हाला माहीतच असणार आहे की इथं पेशंटला सलाईन लावल्यावरती वॉमिटिंग झालेले आहेत, थंडी वाजली आहे. तर असाच एक प्रकार घडला होता. तर आमच्या बाजूने असं सांगण्यात आलं आहे आम्हाला की आमच्याकडून जे आम्ही जे उपचार रुग्णांना दिले आहेत त्याच्यामध्ये आमची जी बाजू आहे ती अशी आहे की आम्ही एकदम तपासूनच औषध लावलेलं आहे सगळ्या पेशंटला आणि एक्सपायरी प्रोडक्ट असा कुठलाच प्रकार नाही आहे इथं. सगळा एक्सपायर प्रोडक्ट महिन्याच्या अखेरीस डिस्कार्ड केला जातो आणि त्याची पुरेपूर चाचणी करूनच जो प्रोडक्ट चांगले आहे, विदिन एक्सपायरी डेटवाले प्रोडक्ट आहे आणि जे एक्सपायर झालेले आहे यांच्यामध्ये फरक देऊनच वेगळे वेगळे आपल्या इथे लावलेले आहे प्रोडक्ट्स. तर मग आता जो मागच्या वेळेस प्रकार झाला आहे मागच्या दोन तीन दिवसात, त्याला पेशंटला कफ, फिवर, कोल्ड होता त्याला आणि त्याचा एक टायफॉईडची चाचणी करायला लावली होती आपण विडाल, त्याच्यात त्यांना एकदम माइल्ड असा टायफॉईड निघून आला होता. तर मग आपण त्यांना इंजेक्ट इंजेक्टेबलमध्ये टॅक्झिम लावले होते आणि ॲमो अँटीबायोटिकमध्ये त्यांना आपण अमोक्स दिलेले होते आणि तसंच आपण त्यांना कफ सिरप पण दिले होते. आणि अचानक मग त्यांना थंडी वगैरे वाचा वाजाय थंडी वाजायला लागली त्यांना आणि त्यांना असं उलटं खूप उलटं पण खूप झालं. तर त्यांना त्वरित उपचार त्यांच्यावर केला गेला आहे आणि त्या आणि पेशंटची कंडिशन आता एकदम बरोबर आहे. आणि मला असं वाटते की जो प्रोडक्ट आपल्याला इथं जे सलाईन आणि जो सप्लाय होतो औषध साठ्यांचा, त्यांच्यामध्ये मला वाटते असं काहीतरी होऊ शकते, काही एक दोन बॉटल अशा असू शकतात, पण तरी आमच्या जे आम्ही बघितलं आहे ते कोणतीही बॉटल एक्सपायर नाही आहे आणि इथे एक्सपायर जो माल आहे तो आम्ही जो एक्सपायर साठा आहे तो इथं वेगळा केलेला जातो आणि महिन्याच्या अखेरीस दोन वेळा त्याचं चेकिंग होते की कुठले एक्सपायर आहे कुठले एक्सपायर नाही. तर आमच्याकडून ही प्रतिक्रिया आहे आमची आणि अशा पुढे असं काही होणार नाही याची पण आम्ही दक्षता घेऊच, पण यावेळेस पण आम्ही आमच्याकडून आम्हाला हे सांगायचं आहे तुम्हाला. धन्यवाद.